मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावर. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.
सागरे मग प म ध प नि नि सा स रे नि ध म प ग म ग रे सा रे नि सा.
मनाशी ध्यास घेऊन आज तुडव वाट तू, चोखून देर तुझ तू सार तुडव वाट तू.
धगधगता श्वास आता बेभान पेटू दे, पडू दे पाऊल पुढं. सरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावर. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तुझ्या बार भावार कणा मराठीचा तू कैवारी जी. तू अस्मिता कीर्ती तू अभिमान मातीचा, तू शिवबाचा मावळा जी. ए नव्या युगाची पहाट श्वासात नवनिर्माण, लहरून देऊ राजी. नव्या पर्वाची ही वाट संकटांना देऊ मात, भिडवूया झेंडा गगनाशी.
देवीचा जागर घालू, किमतीचं हे
माणसाला माणूस की दे रे देवा माझ्या, जात पात गिरकावून दे. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावून. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.
सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी पिंपरी काळेवाडी या ठिकाणी भव्य दिव्य अखिल भारतीय वधूवर परिचय महामेळा संपन्न झाला. हजारो संख्येने या ठिकाणी समाज बंधू भगिनी उपस्थित होते. दोनशे ते अडीचशे पेक्षा मुला मुलींनी परिचय केलेला ही एक अभिमानाची आणि ऐतिहासिक गोष्ट आहे. आणि या सर्वांसाठी गाडीलोहार समाज उन्नती मंडळाचे संपूर्ण सभासद आणि माझ्यासोबत असणारी माझी कार्यकारिणी एकजुटीने कामाला लागलेली होती. म्हणून संपूर्ण समाज बंधूंचं अभिनंदन आणि पुनश्च या पुण्यातला कार्यक्रम यशस्वी झाल्याबद्दल बोलो विश्वकर्मा भगवान की जय, बोलो विश्वकर्मा भगवान की जय. धन्यवाद.